मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव निमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संघमचे स्तुत्य उपक्रम. बारा दोन दोन हजार चोवीस सोमवार रोजी सकाळी साडेबारा वाजता. एरवी या अनाठायी खर्चाकडे कुणी फारसे गांभीर्याने बघत नाही. आर्थिक स्थिती अधिकच नंतर तीव्र होत असताना या समस्येकडे सामाजिक जाणीवेतून बघण्याची गरज आहे. या कामी पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संघमने पुढाकार घेऊन श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव निमित्त कै व्यंकटनरसू वीरप्पा सिंगम शाळा दत्तनगर येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप माननीय श्री श्रीधर बोल्ली, संचालक, मार्कंडेय रुग्णालय, श्री शशिकांत कैंची, माजी नगरसेवक, अध्यक्ष श्री सुधारक गुंडेली व संघमचे सेक्रेटरी श्री योगेश मार्गम आणि मुख्याध्यापिका सौ मिठ्ठा एच आर मॅडम यांच्या शुभहस्ते वह्या व इतर साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी माजी प्रेसिडेंट गोविंद चिंता, उपाध्यक्ष अंबादास जल्ला, नरेश कोलपॅक, भूषणा येले, श्रीनिवास परकीपंडला, नागेश मॅकल, साईराम मार्गम, विश्वास गज्जम, सर्व शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री नारकर सर व आभार सौ जोरीगल मॅडम यांनी केले.
आहे. तर सर या शाळेबद्दल सांगत होते की इथं विद्यार्थी सगळे झोपडपट्टीमध्ये आहे, टीचिंग फार चांगलं आहे, असं तसं म्हणून. सर, पण जेव्हा विद्यार्थी जेव्हा विद्यार्थी जन्माला येतात, त्यांनी म्हणजे विद्यार्थी असं मुलं म्हणून जन्माला येतात, त्यांनी गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, पण जेव्हा त्यांचं भाग्य जे आहे ते तुमच्या हातात आहे. कारण गरीब विद्यार्थी किती तर लोक म्हणजे किती तर श्रीमंत झाले, किती तर आउट ऑफ कंट्रीला गेले, तर हे सगळं त्यांना त्यांना जे घडवायचं आहे ते तुमच्या हातात आहे. तर आज आम्ही पण जे आहे म्हणजे असल्या शाळेतच नाही आम्ही शिकून वरती आलेलो आहे. असं नाही की आम्ही एकदम कॉन्व्हेंट स्कूलमध्ये प- शिकलेलं आहे, केलेलं आहे म्हणून. तर विद्यार्थी गरीब असेल या श्रीमंत असेल, लास्टला तुमच्या हातात सगळ्यात महत्त्वाचं.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस बी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.